नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
शेतशिवाराचा रस्ता मोकळा करण्याकरिता शेतकऱ्यांनी दिला उपोषणाचा इशारा. संग्रामपूर तालुक्यातील सावळा शिवारातील गट क्रमांक एकसष्टमध्ये शेतात जाण्या येण्याकरिता सावळा येथील सूर्यभान भिलंगे यांच्या शेतात जाण्याचा रस्ता रोखल्याने शेतातील माल घरी आणण्यास अडचण निर्माण झाली आहे. त्याकरिता भिलंगे यांनी संग्रामपूर तहसीलचे तहसीलदार यांच्याकडे लेखी तक्रार केली. त्यामध्ये शेतकऱ्यांचा रस्ता मोकळा करून देण्यात यावा याकरिता तामगाव पोलीस स्टेशनला पत्र देण्यात आले. मात्र आतापर्यंत शेतकऱ्यांचा शेत रस्ता मोकळा होत नसल्याने शेतकऱ्यांनी पोलीस स्टेशन तामगाव यांच्या कार्यालयासमोर उपोषणाचा निर्णय घेतला आहे. गर्जना मराठी न्यूजकरिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.
मी सूर्यभान पुंडलिक भिलंगे, राहणार सावळा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. माझे शेत सावळा शहरात असून प्रतिवादी यांनी माझा रस्ता, शेतरस्ता अडवलेला होता. त्यानंतर मी तहसील कार्यालयामध्ये केस दाखल करून तहसीलदार साहेबांनी आदेश माझ्या बाजूनं दिल्यामुळे तो आदेश घेऊन मी पोलीस प्रशासनाच्या मदतीने पोलीस संरक्षण घेऊन तो रस्ता मोकळा करून दिला होता. नंतर प्रतिवादीने माझ्याविरुद्ध जळगाव जामोद उपजिल्हा अधिकारी यांच्याकडे अपील केली. अपील करत असताना तिथे बी निर्णय माझ्याच बाजूने आला. त्याने स्पष्ट असा आदेश दिला की बुवा यांचा रस्ता मोकळा करून द्या. तहसीलदार साहेब संग्रामपूर यांनी सुद्धा आदेश दिला ठाणेदाराला की बुवा तुम्ही तो रस्ता यांचा मोकळा करून द्या. पण ठाणेदार हे कुचराई करून माझ्याकडून कोणत्याच गोष्टीची दखल घेत नसता मला असा एक अंदाज वाटते की कदाचित याच्यात तरी कुठेतरी पाणी मुरून राहिलं.
तुमचा पवित्रा काय?
हा, नंतर मी अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस उपोषणाचा इशारा दिला. मी दहा तारखेला उपोषणाला बसणार आहे. त्याच्यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडला किंवा माझ्या जीवाला जर धोका झाला तर याची जबाबदार प्रशासन राहणार आहे आणि प्रशासन हे जबाबदारी स्वीकारायला लागेल.